नमस्कार. अनेकदा जेवण करताना गृहिणींना किचनमध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशावेळी खास kitchen tips आपल्या लक्षात असल्यास त्याचा चांगलाच उपयोग होतो. 1. कोकम सरबत जुने झाल्यास फेकू नका. त्यात पाणी व नारळाचे दूध घालून झटपट कोकमाचे सार बनवता येते आणि तेही खूप छान लागते. 2. बद्धकोष्ठतेची तक्रार अनेकांना असते. त्यांनी चपातीच्या पिठात 1 चमचा एरंडेल तेल घालून चपात्या कराव्या. चपात्या मऊ व खुसखुशीत होतात व बद्धकोष्ठतेची तक्रार दूर होण्यासाठी मदत होते. 3. लसूण सोलताना फार त्रास होतो म्हणून लसणाच्या पाकळ्या 10-15 मिनिटे पाण्यात बुडवून ठेवा. अशा पद्धतीने भिजवलेला लसूण लवकर सोलता येतो. 4. गृहिणींना मांसाहारी आणि रस्सेदार भाजी करताना कांद्याची पेस्ट लागते. कांदे भाजून मिक्सरमध्ये वाटून घेण्यात वेळ जातो. शिवाय भाजल्यामुळे कांद्यातील रस आणि जीवनसत्वे नष्ट होतात. त्यापेक्षा भातासाठी कुकर लावताना भाताच्या ताटलीवर 3-4 कांदे ठेवा. या उकडलेल्या कांद्याची उत्तम पेस्ट करता येईल व वेळही वाचेल. 5. कोथिंबीर स्वस्त झाल्यावर जास्त खरेदी करून ती धुवून सुकवावी. जेव्हा ताजी कोथिंबीर आपल्याकडे उपलब्ध नसेल तेव्हा ती तुम्ही वापरू शकता. 6. घरात नेहमी आले लागते, पण ते जास्त दिवस टिकत नाही. यासाठी आले स्वच्छ धुवून त्याच्या चकत्या करा व मिठात घालून 15-20 मिनिटे पंख्याखाली ठेवा. ह्या आल्याच्या चकत्या केव्हाही चहामध्ये किंवा वाटणामध्ये वापरता येतील आणि त्यामुळे वेळही वाचेल. 7. भात शिजल्यावर एकदम गच्च होतो. जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवा. जर असं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावं. यामुळे भात मोकळा होतो आणि चिकट होत नाही. 8. कटलेट किंवा पॅटीस नीट वळले जात नसतील तर ब्रेडची 1 किंवा 2 स्लाईस मिक्सरमध्ये बारीक करून कटलेटच्या मिश्रणात मिसळावी आणि 5-10 मिनिटांनी कटलेट करावे. छान वळले जातात. 9. चिंच व आमसूल म्हणजेच कोकम काचेच्या किंवा चिनीमातीच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर लागलीच परिणाम होतो. 10. जिरे पावडर करून ठेवावी. भाजलेले जिरे नसले तरी चालते. रोज रात्री 1 चमचा जिरे पावडर आणि 1 ग्लास पाणी असे मिक्स करावे. ते पाणी सकाळी दररोज चहाच्या आधी प्यावे. ॲसिडिटी होत नाही, अंगातील उष्णता निघून जाते. 11. कोणत्याही प्रकारच्या सूपमध्ये पनीरचा एक तुकडा किसून टाकल्यास सूपला चांगली चव येते. 12. कोणत्याही पदार्थांच्या सजावटीसाठी वापरायची कोथिंबीर, भाज्यांचे काप इत्यादी साधारणपणे आधी कापून ठेवले जातात. पण त्यामुळे त्यांचा टवटवीतपणा कमी होतो व ते शिळे दिसू लागतात. म्हणून सजावटीच्या या गोष्टी ऐनवेळी कराव्या. 13. ॲल्युमिनियम फॉईल पेपर कोकोकोलामध्ये भिजवायचा आणि त्याने ट्रॉलीज घासायच्या. कोकोकोलामध्ये कार्बोनेट असते, ज्यामुळे त्याचा ॲल्युमिनियम फॉईल पेपरशी संपर्क आल्यावर त्यातून निर्माण होणारे रासायनिक घटक kitchen ट्रॉली साफ करण्यास उपयुक्त ठरतात. 14. उपवास केल्यानंतर एकदम भरपूर जेवू नये. थोडं थोडं खावं. त्यामुळे पचनक्रियेत बाधा येत नाही. शिवाय उपवासाचाही फायदा पूर्ण होतो. उपवासाच्या काळात फळं, भाज्या खा, ज्यामधून खनिजे आणि विटॅमिन्स मोठ्या प्रमाणावर मिळतात, पण कॅलरीज कमी असतात.
15. सूपमध्ये किसलेल्या व बारीक चिरलेल्या भाज्या, उकडलेले नूडल्स, मोड आणून शिजवलेली कडधान्ये वगैरे टाकून सूपची चवही वाढते व पोटभरही होते. वरील kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.